नमस्कार, मी Arvind Athalye. आज आहे गुढी पाडवा. आपल्या पंचांगाची आज षष्ठी आहे आणि नंदा तिथी आहे. नंदा ही अतिशय सौभाग्यपूर्ण अशी तिथी मानली जाते. शुभकार्यासाठी ही वापरतात. आज सर्वांना अभिष्टचिंतन करण्यासाठी आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी मी मुद्दाम आपल्यासमोर आलो आहे. आज गुढी पाडवा, गुढी उभारायची आहे, पण कसली उघडी उभारायची आहे हे आपण ठरवायचं आहे. आज रावणाचा वध केला रामाने. रावणाचा वध म्हणजे काय? आपल्या आत ज्या रावणाच्या शक्ती आहेत, वाईट शक्ती आहेत, यांचा वध, आपल्या आतला जो राक्षस आहे त्याचा वध. रम म्हणजे आत रमणे, रम रम हे बीज आहे, हे शक्तीचं बीज आहे. आणि आपाप आपल्यामध्ये रमून आपण आपल्यात राम उत्पन्न करणे हे मुख्यतः या तिथीचं उद्दिष्ट आहे. रावणावर विजय, आपल्या ज्या वाईट शक्ती आपल्यामध्ये आहेत, वाईट विचार आहेत, ह्या सगळ्या त्याग करून आज तो संकल्प आपण सोडला पाहिजे. वाईटाचा त्याग आणि चांगल्याचा स्वीकार. शुभतिथी आहे आज, त्यामुळे आज केलेला आपण संकल्प जर केला आज तर तो नक्की फळाला येईल. वाईट स्थिती एक षड्रिपू आहेत आपल्यामध्ये, कामक्रोध लोभ मद मोह मत्सर या सर्वांचा नायनाट करणे आणि सुप्त चांगल्या शक्तीला जागृत करणे हे खरं आजच्या तिथीचं मुख्य काम आहे. सर्वांनी आपण आज हा निर्णय घेऊया. प्रेमाने राहण्याचा आपण सल्ला घेऊया. प्रेमाने राहा. प्रेम हे सर्वांना जिंकणारी अशी गोष्ट आहे आणि ते सुद्धा निरपेक्ष करणे हे अत्यंत तारेवरची कसरत आपल्याला करण्याची आज आपण संकल्प सोडूया. त्यामुळे परमेश्वर आपल्या मागे उभे राहील, यात काही आपण शंका ठेवायचं कारण नाही. शंका ही मनाला सर्व नाश करते. त्यामुळे शंका कुठली न आणता हे होणार आहे ह्याची खात्री आपण मनात बाळगावी. आज ना उद्या याचा परिणाम दिसेल. आज सुरू केलं की ते उद्या लगेच दिसेल असं नाही. गेले 50 वर्ष मी उपासना करतोय आणि अजूनही असं वाटतं अनेक वेळा की आहे तिथेच आहे, परंतु मागे पाहिल्यानंतर लक्षात येते की कुठेतरी पातळी ती असली तरी हाईट वर आहे.
वर चाललो होतो. हे जसं हे असतं ना, <clears throat> वर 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 जाणारी अशी जी शक्ती आहे तिची पातळी वर वर बदलत जाते, पण तू परपेंडिक्युलर ती एकाच ठिकाणी असते. परपेंडिक्युलर जर बघितलं तर खालचं स्थान तेच आहे. त्यामुळे हा आपण विचार करून लगेच त्याच्या फळाची अपेक्षा न धरता काही चांगलं करण्याचा आज आपण संकल्प करूया. माझ्या दृष्टीने मी तुम्हा सर्वांचा वडीलधारी आहे, तसा त्या वयाचा नक्कीच आहे. कदाचित एक दोन वर्षात मी तुम्हा सर्वांचा निरोप घेईन असं माझं वय आहे. आणि माझ्या सदिच्छा आपणामागे असाव्यात. कुठेतरी जे काही मी केलं असेल, गेले अनेक वर्ष मी सामाजिक काम करतो आहे, गुरु काय हे समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो आहे, भेदाभेद अमंगळ हे तुकारामाचं तत्त्वज्ञान सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. उपासना केली पाहिजे आणि त्यासाठी अपार कष्ट घेतले पाहिजे. घरी बसून डोळे झाकून कोणीतरी हात डोक्यावर ठेईल आणि आपण वर चढू, ही कल्पनाच चुकीची आहे. म्हणून चांगल्या कामाला आज सुरुवात करूया, चांगल्या संकल्पाला आज सुरुवात करूया. आतलं सगळं नष्ट वाईट जे आहे ते नष्ट होईल अशी आशा धरूया, त्यासाठी प्रयत्न करूया. नुसता आशावाद उपयोग नाही. आशावाद कधीच कोणाला पुढे नेत नाही. त्यामुळे हा आशावाद न करता काहीतरी आपण चांगलं करावं. आज अत्यंत योग्य असा हा दिवस आहे. मुद्दामच आज पहाटे माझ्या डोक्यात आलं की असं काहीतरी आपण आज बोललं पाहिजे म्हणून उठलो. खरं म्हणजे ह्या वरच्या देखाव्याला काही अर्थ नाही हे मलाही माहिती आहे, परंतु काही वेळा त्याची आवश्यकता असते आणि त्यामुळे तो निर्णय मी घेतला. आणि आजपासून माझ्यातले जे काही शिल्लक असलेले वाईट गुण आहेत ते मी घालवीन असा मी निर्णय माझा मी संकल्प करीन. आपणही असा संकल्प करावा. समाज एक छान शुद्ध असा मोठा एकमेकांना मदत करणारा, भ्राताभाव असणारा, भगिनीभाव असणारा असा सुंदर समाज. कुठेही स्त्री पुरुषांचा भेदाभेद नाही. स्त्रीवर आपण अनेक वेळा आपला समाज अन्याय करत असतो, तिला कुठेतरी आपण कमी लेखतो. असं नाही आहे. स्त्रिया नसत्या तुमच्या जीवनात तर तुम्ही उत्पन्नच झाले नसता. त्यामुळे स्त्रीचा सन्मान करायला आपण शिकलं पाहिजे, तिला मान दिला पाहिजे. तिला संसारात ती आपली पत्नी आहे. शिवाचं रूप जसं अर्धनारी नटेश्वर दाखवतात तसं आपण अर्धनारी नटेश्वर आहोत. आपली बायको ही आपली अर्धनारी आहे, आपण अर्धे पुरुष आहोत आणि दोघं मिळून एक शिव तत्व आपल्याला तयार करायचं आहे.
दोघांनी मिळून संसार करायचा आहे, दोघांनी मिळून तो पुढे न्यायचा आहे, दोघांनी मिळून त्यात आनंद उत्पन्न करायचा आहे. आपल्या संसारात आनंद उत्पन्न करायचा का दुःख उत्पन्न करायचं हे बऱ्याच वेळा आपल्या हातात असतं. आपला जो अहंभाव असतो, मी कोणी आहे, मी दुसऱ्याला ज्ञान शिकवीन, हा जो भाव असतो, मी मोठा, मी पुरुष, हा जो भाव असतो हा काढून टाका. यात काही अर्थ नाही. परमेश्वराने दोघांना सारखंच उत्पन्न केलेलं आहे. उलट स्त्रीला जास्ती ड्युटी एक कर्म करायला दिलेलं आहे, तिला प्रसव वेदना होतात. तुमची उत्पत्ती तिच्यापासून होते आहे, त्यामुळे तिला थोडासा अधिक मान, आपल्याला 45 तिला 55 असं दिला गेला पाहिजे समाजामध्ये. समाजामध्ये स्त्रीचं स्थान जर सुधारलं तर समाज सुधारेल, इतकं स्त्रीचं महत्त्व आहे. आजच्या दिवशी आपण हे ठरवूया की आपण पतीपत्नी म्हणजे आपण अर्धनारी नटेश्वर असं शिव आहोत दोघं मिळून. मी मागे जेव्हा संसार सोडण्याचा निर्णय घेतला, घर सोडलं, नोकरी सोडली आणि गुरुच्या शोधार्थ बाहेर पडलो, तेव्हा माझ्या पत्नीने माझं सगळं घर सांभाळलं. ती जर तशी समर्थ नसती तर हे झालं नसतं. तिचं प्रचंड महत्त्व आहे. म्हणजे जे काय माझी झाली असेल उपासना, जे काही माझ्यावर गुरुचं प्रेम मिळालं असेल मला, त्याच्या मागे ती आहे याची मला पुरेपूर खात्री आहे. आणि आपणासारख्यांची ही स्त्री आपल्या मागे अशीच उत्पन्न राहील. तिच्यात ते प्रेम उत्पन्न करा, तिच्यात तो भाव उत्पन्न करा. हा जर केला तर यशस्वी व्हाल, उपासनेत यशस्वी व्हाल, गुरुचं प्रेम मिळवण्यात यशस्वी व्हाल. गुरुचरित्रात सुद्धा गुरूंनी अत्यंत स्त्रियांवर आपुलकी दाखवलेली आहे, प्रेम दाखवलेलं आहे, दयाभाव दाखवलेला आहे. अनेक कथा आहेत. मी गुरुचरित्रावर स्वतंत्र 51 अध्यायावर पूर्णपणे प्रत्येक अध्यायाचं मध्ये बिटवीन the lines काय वाचायचं हे आपणासमोर मांडलेलं आहे. ते आपण पुन्हा पहा. स्त्रीचं महत्त्व जेवढं आपण वाढवू तेवढं समाजामध्ये समाजाची उंची वाढेल. शिवाजी आपोआप उत्पन्न झाला नाही, जिजाबाई त्याच्या मागे होती. प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते. तो यशस्वी व्हायचा असेल तर त्याची स्त्री तितकी समर्थ पाहिजे. तुम्हाला जर यशस्वी व्हायचं असेल तर तुमची स्त्री तितकी समर्थ करा, असेल तर करा. तिच्यात ते सगळे गुण असतात. स्त्रीत हे गुण जन्मतः असतात. ती प्रसव देणारी, सुख देणारी, जगाला आनंद देणारी, तुम्हाला चार घास खाऊन प्रेमाने शिजवून देणारी अत्यंत तिची थोर माता आहे. स्त्री ही अनंतकाळची माता आणि क्षणाची पत्नी असे एक म्हण आहे आपल्यामध्ये. तर ती आपण साध्य करण्याचा प्रयत्न करू. स्त्रीला मान देऊ, आजपासून जास्ती देऊ. देत असाल तर प्रश्नच नाही, परंतु नसाल देत तर द्यायला शिका. तुम्हाला जर उपासना योग्य करायची असेल तर तुमची स्त्री जोपर्यंत सुखी समाधानी असत नाही तोपर्यंत तुमची उपासना होऊ शकत नाही. गुरुचरित्रात याचा उल्लेख केलेला आहे की स्वस्त्री ही कधीही दुश्चित्त असू नये. या गुरूंच्या उपदेशाचा अर्थ लक्षात घ्या. आपण अनेक वेगवेगळ्या कारणांनी आपल्या स्त्रीला दुखवत असतो. सोहळ्या वेळाच्या कल्पना, आपल्या खाण्यापिण्याच्या कल्पना, अशा अनेक गोष्टी असतात. अरे मग तुम्हाला ते पटत नसेल तर तुम्ही करून दाखवा ना. तुमच्यात करून दाखवायची हिंमत नाही आहे, मग निदान तिला मान द्या. आज हा संकल्प सोडा की माझ्यातला रावण जो आहे, रावणाची गोष्ट पहा, स्त्री सीतेला त्यांनी पळवलं पण तिला तो स्पर्श नाही करू शकलेला. वाईट दृष्टीने तो तिच्याकडे पाहून तिला जबरदस्ती करू शकला असता, पण तसं केलेलं नाही, कारण ती धर्मपत्नी होती, रामाची धर्मपत्नी. हा राम आपल्यात आहे, ही सीता इथे आहे आणि ही सीता शेवटी आपण गेल्यानंतर जमिनीत जाणार आहे, पंचमहाभूतात विलीन होणार आहे. तर ह्या सीतेचंही रक्षण केलं पाहिजे, या रामाचंही रक्षण केलं पाहिजे, या रामाला जागृत केलं पाहिजे, या सीतेला मान दिला पाहिजे. पंचमहाभूतांना नमस्कार करून आजच्या या शुभतिथी आपण हा संकल्प करूया की आपल्यामध्ये चांगला बदल होईल. हा संकल्प करून आपण या ठिकाणी थांबूया. माझ्या तुम्हाला सर्वांना अनेक हार्दिक शुभेच्छा आहेत. नमस्कार.